नमस्ते, आज मी बनवणार आहे घरच्या घरीच पनीर. चला तर आता सुरू करूया. चिपकू नये म्हणून थोडंसं पाणी टाकत आहे. एक लिटर दूध टाकणार आहे. एक लिटर मी फुल क्रीम घेतलेलं आहे. त्याला उकळी येईपर्यंत आपण विनेगर पाण्यामध्ये टाकून घेऊया, दोन चमच. दुधावरती साय येऊ द्यायचं नाहीये, असंच हलवत राहायचं आहे. दुधाला उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे थोडं थोडं करून हे विनेगर टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित दूध फाटलेलं आहे. तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता आणि त्यात पाणी टाकून कालवून मग टाकू शकता. अशी चाळणी घेऊन टोपावरती ठेवून एक कपडा घ्यायचा कॉटनचा, असं ठेवून द्यायचं याच्यावरती. चाळणीमधून असं गाळून घ्यायचं आहे. आता या थंड पाणी टाकून याला एक वेळेस दोन वेळेस धुवून घ्यायचं आहे, कारण विनेगरचा वास वगैरे आहे ती निघून जातो. असं एक वेळेस याला पिळून घ्यायचं आहे, तर पाणी काढायचं आहे असं पिळून. आता याला असा आकार देऊन याच्यावरती ओझं ठेवून घ्यायचं आहे. टोपात पाणी भरून यावरती असं ओझं ठेवून घ्यायचं आहे. अर्धा तास घ्यायचा आहे. अर्धा तास आपला झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपलं पनीर किती मस्त झालेलं आहे. आतून तुम्हाला कट करून दाखवते मी आता.
हे बघा किती सॉफ्ट झालेला आहे. कट करून घेते याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्या घरच्या घरीच पनीर तयार आहे. एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.